किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू.
आणि तुम्ही कोण आहात? गोसावी म्हणती पाटलाशी, गोसावी म्हणती पाटलाशी, आम्ही आहो तीर्थवासी, जातो रामेश्वराशी. त्यामध्ये गांजा भरला. हा गुरु शिष्य बा. शेगावच्या वारीला जाता, सोबत मोबाईल घेऊन जाता. एकलाऱ्याहून दिंडी निघाली, वरवट फाट्यावर गेली, वरवटला का तिथून घरी फोन करते, हॅलो काही ओवी आहे, वाचून घे जा. नुसते शब्द पंडित माजले जगी अतोनात, तेनेची झाला घात आपुले संस्कृतीचा.
कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय. उभे विटेवरी पाटेवरी ठेवणी.
गोविंदबा टाकळीकर शिव मंदिराच्या जवळ आले. कशावर बसून आले रे बाबा? जोरानं बोला. हा, आणि गोविंदबा टाकळीकर हळूहळू त्या घोड्यावरून उतरू लागले. आणि जो सोबत होता त्यांना सांगू लागले, अरे बाबा,
तू नंदीबैल पाहिला का? नंदीबैल तो कसा शांत असतो, तो कसा ऐकतो, तसा तू शांत हो. कोणाला चावायचं नाही, कोणाला तुडवायचं नाही. त्या घोड्याने ऐकलं हो आणि घोडा शांत उभा राहिला. गजानन महाराज गेले आणि घोड्याच्या चारी पायामध्ये जाऊन निजले महाराज. गोविंदबा टाकळीकरांचं कीर्तन झालं. कमरेचा करदोडा, आपलं कमरेचा दुपट्टा सोडला आणि गोविंदबा टाकळीकर मंदिराच्या दारामध्ये येऊन उभे राहिले. दुरून बघितलं, घोडा शांत उभा होता.
जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय. हात जोडले रामदास स्वामी, हात जोडले महाराज. तेव्हा रामदास स्वामी येणार होते, गजानन महाराज आले. बाळकृष्ण पुतळाबाई हात जोडून होते. तेव्हा गजानन महाराज म्हणतात, बाळकृष्णा, अरे मी तर तुला सज्जनगडला दृष्टांत दिला.
तो प्युअर हड्या आहे, हड्या. आलं लक्षात? तो हड्या पुरला, हा म्हणजे कावळा पुरला, त्याला हड्या म्हणत होते, कारण तो नरकच भक्षण करत असते. भाषा वेगळी असते बरं. हा, बाजारातली भाषा वेगळी असते. साडे गापा गेला असे पडवले पाहिजे. आलं लक्षात? असे जर कधी दिसले बाजारात तर ठेवून द्यायचे. एक लक्षात ठेवा, जो गाईच्या विक्रीमध्ये मध्यस्थी करतो.
मा, तू लेकराला त्रास देते का? एवढंच नव्हे, तिच्या.